lavaki ही खूप पौष्टिक असते, पण भरपूरशा ठिकाणी lavaki खाल्ल्या जात नाही किंवा लौकीची भाजी भरपूर जणांना आवडत नाही. त्याच्यामुळे lavaki आपल्या पोटामध्ये गेली पाहिजे किंवा मुलांना पौष्टिक म्हणून असं काही मिळालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला लौकीचे पराठे मस्त असे टेस्टी बनलेले आहे, तर तुम्ही बघा. paratha कसा झाला भाऊ?
छान झालाय.
हां,
मी खाऊन घेऊ का?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी नीतू तुमचं रुचकर मेजवानी या माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आता आपण बनवणार आहे लौकीचे paratha. तर lavaki छान धुवून घ्यायची आहे आणि छान किसून घ्यायची आहे. त्याचे वरचे जे साल असते ते बिलकुल काढायचं नाही आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. तर जे lavaki आहे त्याचं काहीच वेस्टेज जात नाही. lavaki जे आहे आपण किसून घेऊया. lavaki किसल्यानंतर त्याला कसं आहे ना की पाणी सुटत असते, तर ती lavaki जास्त वेळ किसून ठेवली की काळी पण पडते, तर त्याच्यामुळे तिला lavaki जास्त वेळ किसून ठेवू नका. किसले की लगेच भिजवायला घ्या. किसल्यानंतर बघू शकता lavaki किसून झालेली आहे. आता मी लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, 2-3 लसणाच्या कळ्या घ्यायच्या, मिरची घ्यायची आहे. तुम्ही जास्त पण टाकू शकता, कारण की lavaki थोडी फिक्की वगैरे असते, तर मुलं खात असतील तर थोड्या कमीच टाका. आणि नंतर थोडंसं जिरं टाकून छान ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तुम्ही याला मिक्सरमध्ये पण सुद्धा काढू शकता, पण ठेचलेलं थोडं चव चांगली येते. अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता. किंचित अद्रकचा तुकडासुद्धा तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. थोडासा ओवा छान त्याला हातावर क्रश करून घ्यायचा, छान फ्लेवर येतो त्याचा. आणि थोडंसं मीठ चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं धनिया पावडर, मी थोडी जास्तच टाकते आहे, 1.5-2 चमचे धनिया पावडर टाकलेले आहे. तिखट टाकत नाही कारण की मी मिरची भरपूरशी टाकलेली आहे. आणि याला बघा लगेच असं पाणी सुटायला सुरुवात होते. ताटामध्ये भिजवल्या जाणार नाही म्हणून मी त्या वाट्यामध्ये काढून घेते आहे. नंतर कणिक घेतलेली आहे आणि याला छान भिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी बिलकुल टाकणार नाही आहे, कारण की यालाच पाणी सुटतं, तर पाणी बिलकुल टाकायचं नाही. आणि लागली लागली कणिक घ्यायची, एकदम अचानक जास्त पण टाकू नका कणिक. तर आता पुन्हा थोडीशी कणिक लागली, मी पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे. बघा यालाच पाणी सुटलेलं होतं, जे ताटामध्ये मी किसून घेतलेलं होतं lavaki, तर त्यालाच पाणी सुटलेलं तेच मी घेतलेलं आहे. पाणी एक्स्ट्रा कोणतंच पाणी टाकलेलं नाही आहे. lavaki किसलेलं जे पाणी राहते ते पण खूप पौष्टिक राहते. छान असं आता भिजवून घेतलेलं आहे मी, छान गोळा झालेला आहे.
आणि लौकीचे जे पराठे करतो आपण तेव्हा काय होते की लगेच सैल होत असते, म्हणजे ढिली होत असते ती कणिक. त्याच्यामुळे काय करा की जास्त वेळ ती भिजवून ठेवू नका. भिजवली की लगेच तुम्ही पराठे करायला घ्या, म्हणजे वेळेवर भिजवणे आणि वेळेवर करणे अशा टाईपचा. तर त्या गोळा घेतलेला आहे मी, आता छान त्याला मळून घेते, छान घोळण लावून घेते थोडंसं आणि पटकन असे paratha बनवून घेते. तर बघू शकता चपाती लाटून घ्यायची थोडीशी आणि नंतर त्याला थोडंसं तेल लावायचं. चला मग बघूया. बघा तेल लावून घ्यायचं आहे, छान त्याला दुमटून घ्यायचं, तिथून पण थोडंसं तेल लावून घ्यायचं, नंतर त्याला पण थोडंसं हाताने असं दाबून घ्यायचं, नंतर त्याला पुन्हा फोल्ड करायचा आणि छान त्याला कणकेमध्ये थोडंसं भिजवून पुन्हा लाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी गॅस चालू करून घेतलेली आहे, तावा गरम होत आहे, मीडियम आचवर छान paratha भाजून घ्यायचा आहे आपल्याला. बघा याच्यामध्ये मी एक टिप्स सांगितली आहे, ते तुम्ही लक्षात घ्या की lavaki जी आहे जास्त वेळ किसून ठेवायची नाही, जेव्हा आपल्याला पराठे करायचे आहे तेव्हाच ती किसायची आणि त्याला लगेच पाणी सुटत असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कणिक जेव्हा टाकतो आपण त्या लौकीच्या किसमध्ये तर पाणी टाकायचं नाही पहिल्यांदा, त्याच किस लौकीचा जो किस आहे त्याच्यामध्येच भिजवायचं, नाहीतर काय होईल एकदम चिपचिपी आपली कणिक पराठ्याची कणिक होऊन जाईल आणि मग पराठे जमणार नाही. तर अशा प्रकारे आधी ताव्याला जे आहे तेल लावून घेतलेलं आहे, तेल ठेवलेलं होतं थोडंसं, म्हणजे जो आपला paratha छान खालून पण किंचित शिजून जाईल. आणि नंतर मग वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे पराठ्याला आणि छान त्याला आता मीडियम आचवर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला वरून तेल लावून किंचित कलर चेंज झाला तर त्याला पलटून घ्यायचं, छान अशा सराट्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. एवढा टेस्टी paratha होतो मित्रांनो खूप जास्त, तर तुम्ही नक्की करून पहा आणि मुलांसाठी खूप छान आहे आणि स्वतः पण खा, कारण की याच्यामध्ये lavaki जी आहे भरपूरशा प्रमाणात आपल्या शरीरासाठी चांगली असते. सहसा भरपूर ठिकाणी खात नाही, पण खूपच पौष्टिक असते ही lavaki. तर मुलं कशी आहे भाजी वगैरे खात नाही सहसा, तर तुम्ही अशा प्रकारे पराठे करून मुलांना देऊ शकता. बघू शकता paratha शिजलेला आहे आणि सुंदर असा paratha झालेला आहे. चला तर मग याला छान एखाद्या चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा शिजलेला आहे, एकदम जाडा पण झालेला नाही आणि एकदम चिपचिपा पण नाही. बघू शकता छान मस्त शिजून गेलेला आहे आतमधून आणि इतका टेस्टी झाला होता मित्रांनो खूप जास्त. चला मग
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.